पंचगव्यानं भिंत सारवून त्यावर अष्टगंधानं विलोभनीय असं गौराईचं चित्र साकारण्याची परंपरा सातशे वर्षानंतरही उद्योजक बेळे कुटुंबियांनी जोपासली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही विराजमान झालेल्या चित्रगौराईचे निसर्ग संवर्धनाचा संदेश देत वृक्ष लावा वृक्ष जगवा हा संदेश देखाव्यातून दिला गेलाय. पूर्वीच्या काळी गौरी साकारताना घरातील भिंत पंचगव्यानं सारवून त्यावर अष्टगंधानं गौरींचं विलोभनीय रूप साकारलं जात असे. कालांतरानं गौरी पुठ्ठ्यावर साकारल्या जाऊ लागल्या. त्या साकारताना अष्टगंध हा गुलाब पाण्यात मिसळला जायचा. त्यानंतर पांढऱ्या रंगाच्या पाण्यात अलगद विरघळणारा विशिष्ट पुठ्ठा घेऊन त्यावर गौरीचं रूप साकारलं जात होतं. अष्टगंधरूपी गौरी साकारण्याची सातशे वर्षांची परंपरा आजही उद्योजक बेळे कुटुंबियांनी जोपासली आहे. अष्टगंधानं गौरीचं रूप साकारल्यानंतर त्यावर दागिन्यांचा साज चढवला जातो. चित्रगौरीचे विलोभनीय असं हे रूप दिसून येतं. तर चित्रगौरीसमोर नारळाला गौरीच्या मुखवट्याप्रमाणे सजवले जातं. हे मुखवटे तांदूळ आणि गव्हाच्या राशीवर ठेवले जातात. खऱ्या अर्थानं गौराई सोनपावलांनी येऊन संपन्नता आणि सुबत्तेचा संदेश देत असल्याची जाणीव होत असते. अडीच दिवसांच्या गौराईच्या उत्सवामध्ये नाशिककर बेळे कुटुंबियांसोबत सहभागी होत असल्यानं गौराईचं आगमन खऱ्या अर्थानं नाशिककरांसाठी उत्साही वातावरण निर्माण करतं. याबद्दल अधिक माहिती उद्योजक प्रेरणा बेळे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी प्रेरणा धनंजय बेळे. महालक्ष्म्यांचं झालेलं आगमन अडीच दिवसासाठी आलेल्या या ज्येष्ठा कनिष्ठा बेळ्यांच्या घरात सुद्धा विराजमान झालेल्या आहेत. आणि आमच्या असलेल्या या महालक्ष्म्या ज्यावेळेस येतात त्यावेळेला नारळाचे मुखवटे आमच्याकडे असतात. नारळ आम्ही मिरवत आणतो, परंतु नारळ का असं सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न येईल, तर आमच्या या अष्टगंधानी शेणानी सारवलेल्या भिंतीवरती अष्टगंधानी काढलेल्या महालक्ष्मी असतात आणि म्हणून मुखवटे हे नारळाचे असतात. अर्थातच ज्येष्ठा कनिष्ठ आल्या माहेरवाशिणी की सगळ्यांना आनंद जसा होत असतो तसाच आमच्या घरात पण सगळ्यांना हा आनंद दरवर्षीच होतो. नऊ पिढ्या झाल्या आमच्याकडे हा वारसा चाललेला आहे. नऊ पिढ्यांपासून या अष्टगंधाच्या महालक्ष्म्या फक्त बेळे कुटुंबियांमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि या आल्यानंतर आपण जसं दिवाळीमध्ये फराळाचं करतो किंवा आपल्या लेकीला जे आवडतं ते प आई जसं करत असते तसंच या माहेरवाशिणींसाठी त्यांना आवडणारे सगळे पदार्थ केले जातात, त्यांच्यासमोर या ठेवले जातात. फळं असतात, फराळाचे सगळे पदार्थ असतात. त्याच्यानंतर असणारे आपल्या दुसऱ्या दिवशी त्यांचं भोजन असतं, त्यावेळेला त्यांना आवडणारी पुरणाची पोळी ही आवर्जून केली जाते आणि मग त्या येतात आणि जाताना मात्र सगळ्यांचाच जसा आपल्याला कंठ दाटून येतो तसाच कंठ आमचासुद्धा दाटून येतो आणि त्या अडीच दिवसांनी परत आपल्या सासरी जातात. मुळातच हा संदेशच दिलेला आहे की माहेरीला जाण्यासाठी सासरी आलेल्या मुलींनी हे अडीच दिवसासाठीच माहेरी जायचं असतं. हा मूळचा संदेश आजपर्यंत जपवणूक महालक्ष्मींच्या रूपाने केलेला आहे आणि त्यांच्यापुढे आम्ही जी आ यावेळेस आरास केलेली आहे ही जो वृक्षांचा होत असणारा ऱ्हास तो ऱ्हास थांबावा म्हणून आम्ही बगीचा हा साकारलेला आहे आणि बगीच्यामध्ये ते झालेलं आगमन त्यांचं त्या विराजमान झालेले आहे आणि हा साकारलेला बगीचा याच्यातून हा संदेश जातो की आपले झाडं, आपण वृक्ष हे जपले पाहिजे आणि तो ऱ्हास आपला वृक्षांचा होणारा थांबवला पाहिजे. हा संदेश आम्ही सर्व नाशिककरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
ज्यावेळी Nashik शहर वसलं त्यावेळी केवळ चारच कुटुंब Nashik मध्ये होती. त्यातील एक उद्योजक बेळे कुटुंबीय होतं. त्या काळी रविवार करंजा या ठिकाणी असलेल्या बेळेवाड्यामध्ये पेशव्यांचंही येणं जाणं होत होतं. वाड्याच्या पुढील भागात त्या काळी दरबार भरायचा आणि गणेशोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणावर तो साजरा केला जात असे. वणीच्या सप्तशृंगी देवीसारखीच प्रतिकृती या वाड्यामध्ये असून अष्टगंधापासून गौरी साकारणारी उद्योजक बेळे यांची ही आठवी पिढी आहे. यंदाचं वैशिष्ट्य म्हणजे छप्पन्न भोगांचा नैवेद्य सर्व देवतांना दाखवण्यात आला असून हा नैवेद्य उद्योजक बेळे कुटुंबियांशी जोडलेल्या सर्व कामगारांचा सन्मान करून प्रसाद म्हणून वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर आप्तेष्ट मित्रमंडळींनाही प्रसाद म्हणून दिला जाणार असल्याचं उद्योजक धनंजय बेळे आणि प्रेरणा बेळे यांनी सांगितलं. उद्योजक धनंजय बेळे यांचा मुलगा हर्षद बेळे आणि सून अदिती बेळे यांच्या हस्ते पंचोपचार षोडश पूजा यावेळेस करण्यात आली. पूजेचं पौरोहित्य वेदमूर्ती गोविंद पैठणे यांनी केलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.